नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर व असोसिएशन ऑफ स्टेट मेडिकल intern यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी वारीनिमित्त माळशिरस येथे वारीमध्ये सहभागी झालेल्या जवळपास चार हजार वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथील ऐंशी डॉक्टर सहभागी होते. या शिबिराचे प्रमुख डॉक्टर अनिकेत ताटे यांच्यासहित doctor Shivshankar Naikwadi, doctor Rohit Malkar, doctor Vishal Narayankar, doctor Triveni Shinde, doctor Ankita Nagawade, doctor Akshata Teli, doctor Tejas Hadas, doctor Sanket Nimbalkar, doctor Neha Phere, doctor Aditi Rao, doctor Suchitra Chavan, doctor Srushti Magar, doctor Yash Janrao आदी डॉक्टरांनी सेवा केली.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.